मला 98% समाज हा हिंदू आहेत, पंजाबी आहे, जैन आहे, सगळे आहे, पण सिडकोने आम्हाला कोणत्याही तऱ्हेचं मंदिर बनवून दिलेलं नाही.
और उलवे में सब सब जात के लोग रहते हैं, सब धर्म के लोग रहते हैं, लेकिन सिडको प्रशासन ने सिर्फ एक धर्म को लेके, एक धर्म को खुश करने के लिए उसको मस्जिद देने का काम किया है, जिसका हम सब लोग विरोध कर रहे हैं.
सिडकोच्या वतीने अनधिकृत बांधकामावर मोठ्या प्रमाणात कारवाईचे सत्र सुरू आहे. मात्र उलवे नोडमधील सेक्टर 19 येथील भूखंड क्रमांक 94वर अनधिकृतपणे मस्जिद उभारण्यात आली असून इतर अतिक्रमण देखील या ठिकाणी वाढले आहे.
आमच्या जी लोकं आहेत ती आम्हाला कंप्लेंट करतात की शुक्रवारी आम्ही इथे चालू शकत नाही. शुक्रवारी चालायला जागा नसते. शाळा इथनं फक्त 100 मीटर दोन शाळा आहेत, 200 मीटरवरती स्टेशन आहे, गार्डन आहे, कॉलेजेस आहे. कायद्यामध्ये बसत नाही की ह्या सगळ्या गोष्टींच्या इथे कुठला ढाचा असावा. हा जो इल्लिगल ढाचा आहे आणि या गर्दीमुळे बायका मुलं जायला घाबरतात. गार्डनमध्ये आमची मुलं खेळू शकत नाही.
याबाबत वारंवार कारवाईची मागणी करूनही त्याचप्रमाणे 5 महिन्यापूर्वी स्वतः सिडकोने कारवाईचे लेखी आश्वासन देऊन देखील प्रत्यक्षात या ठिकाणी अतिक्रमण जैसे तेच आहे. सकल हिंदू समाज उलवे समिती या विषयावर आक्रमक झाली असून सिडकोकडून जाणीवपूर्वक अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याचा आरोप करीत सिडकोकडून कारवाई न केल्यास तीव्र जनआंदोलनाचा इशारा सकल हिंदू समाज उलवे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. सिडकोच्या माध्यमातून उलवे नोड विकसित होत असताना सामाजिक उपक्रमासाठी सिडकोने अनेक भूखंड त्याकाळी दिले होते. तर सिडको अस्तित्वात येण्यापूर्वी उलवे नोड येथील काही सामाजिक संघटनांनी धार्मिक उपक्रम, स्मशानभूमी व दफनभूमीसाठी भूखंड गठीत करून ठेवले होते. उलवे सेक्टर 19 परिसरातील भूखंड क्रमांक 91, 92, 93, 94 या भूखंडावर देखील काही सामाजिक संस्थांनी अतिक्रमण केले होते. सिडकोकडे भूखंड दाटल्याच्या तक्रारी दाखल झाल्यानंतर भूखंड क्रमांक 91 ते 93 येथील अतिक्रमण स्वतःहून हटवण्यात आले. मात्र भूखंड क्रमांक 94 वरील अतिक्रमण हटवण्यात आले नाही. भूखंड क्रमांक 94 वर दफनभूमीसाठी असणारी जागा काही मुस्लिम संघटनांनी अतिक्रमण करून ताब्यात घेतली. कालांतराने त्या ठिकाणी विनापरवाना मस्जिद देखील उभारण्यात आली आहे. तर आता आजूबाजूला व्यावसायिक गाळे उभारून अतिक्रमण करण्यात आले आहे. परंतु अतिक्रमण वाढल्याने नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना स्थानिक नागरिकांना करावा लागतो, असा आरोप सकल हिंदू समाज समितीने केला आहे. या मशिदीला आमचा विरोध नसून मशिदीचे अनधिकृतपणे वाढीव बांधकाम करून ज्या पद्धतीने अनधिकृत बांधकामे उभारण्यात आली आहे त्याला आमचा कडाडून विरोध असून याबाबत सिडकोकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार देखील केला आहे. परंतु सरकारकडून कारवाई करू असे केवळ आश्वासन दिले जाते. त्यामुळे एक प्रकारे सिडको अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालत असल्याचा आरोप सकल हिंदू समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. उलवे नोडचा विकास करत असताना विविध धर्म, जाती, पंथ यांच्या सामाजिक उपक्रमासाठी सिडकोने पुढाकार घेऊन भूखंड आरक्षित करावे. त्याचप्रमाणे भूखंड क्रमांक 94 येथील मस्जिद आणि नजीकच्या अतिक्रमणावर तातडीने कारवाई करून भूखंड मोकळा करावा, अशी मागणी सकल हिंदू समाज उलवे समितीने केली आहे.
तर सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो तुम्हाला. मी तुषार विजयकुमार जैन. तर माझ्या नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की जैन हा समाज अल्पसंख्याकच्या दायऱ्यामध्ये येतो आणि आताच परवाच्या दिवशी अल्पसंख्याक आयोग इथे अल्पसंख्याक लोकांसाठी दौरा करणार होता. तर मी पण अशी अपील करतो की जैन समाजाला पण इथे जागा मिळण्यात यावी. आम्हाला कुठल्या समाजाचा विरोध नाही आहे. जसं त्यांनी दुसऱ्या पक्षांसाठी जे धडपड करत आहेत, तर आमच्या पक्षासाठी पण त्यांनी करावी. जैन समाजाला पण जागा मिळावी मंदिरासाठी.
नमस्कार, माझं नाव पुष्कर तेरडे. सेक्टर 19ला 25 बिल्डिंगचं आमचं हाऊसिंग असोसिएशन आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आमच्याकडे अनेक लोक कंप्लेंट करत आहेत की सेक्टर 19ला जवळजवळ 98% समाज हा हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन समाज आहे. हा समाज असताना पण इकडे आमच्या समाजाला काही भेटत नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या जी लोकं आहेत ती आम्हाला कंप्लेंट करतात की शुक्रवारी आम्ही इथे चालू शकत नाही, शुक्रवारी चालायला जागा नसते, शाळा इथनं फक्त 100 मीटर 2 शाळा आहेत, 200 मीटरवरती स्टेशन आहे, गार्डन आहे, कॉलेजेस आहे. कायद्यामध्ये बसत नाही की ह्या सगळ्या गोष्टींच्या इथे कुठला ढाचा असावा. हा जो इलिगल ढाचा आहे आणि या गर्दीमुळे बायका मुलं जायला घाबरतात. गार्डनमध्ये आमची मुलं खेळू शकत नाही, वातावरण खूप तंग होऊन जातं. BJPनी आदेश काढल्यामुळे भोंगे बंद झाले, पण गेली 12 वर्ष दिवसातना 5 टाईम आम्ही 98% समाज हा भोंग्याचा आवाज मोठ्याने ऐकत होतो. तर आमची फक्त हीच गुजारिश आहे की जे काय इल्लिगल ढाचा आहे तो ताबडतोब सरकारने काढून घ्यावा आणि त्याचे प्रूफ तुम्हाला इथे आम्ही दाखवतो आहे. धन्यवाद.
विरोध नाही आहे. बघा, ते सुद्धा देशाचे घटक आहेत, आपण ते देशाचे नागरिक आहेत. पूर्ण देशामधून आपण मुस्लिम मुक्त भारत हा आमचा हेतू नाही आहे, पण कायद्याने राहावं, कायद्याने यावं आणि कायद्याने राहावं. आम्ही सुद्धा कायद्याने राहतो. आज त्या जैन समाजाचे ते प्रतिनिधी आहेत, ते पंजाबी समाजाचे प्रतिनिधी, त्यांनी काय सांगितलं, आम्ही भाड्याने एक दुकान घेतलेलं आहे, आम्ही भाड्याने एक शॉप घेतलेला आहे, तिथे त्यांनी त्यांचं प्रार्थनास्थळ निर्माण केलेलं आहे, तिथे त्यांनी त्यांच्या देवाच्या मूर्त्या मांडलेल्या आहेत, तिथे त्यांनी त्यांचा एक देवारा बनवलेला आहे आणि तिथे ते येऊन प्रार्थना करतात. ते कधीच रस्त्यावर उतरून हे प्रार्थना करत नाही आहेत. ते रितसर भाडं भरतायत, त्या शॉपशी ॲग्रीमेंट केलेली आहे, जोपर्यंत त्यांना जागा मिळत नाही. मागणी त्यांचीही आहे, आमचंसुद्धा हेच म्हणणं आहे की तुम्ही कायद्याच्या हिशोबाने जा. तुम्हाला जर कायद्याने दुसरीकडे जागा मिळत असेल तर आमची काहीच हरकत नाही. लोकवस्तीच्या मधोमधच का, तोच प्लॉट का, तीच जागा पाहिजे, हा जर तुमचा आग्रह असेल, हा जर तुमचा हट्ट असेल, मग आमचाही हट्ट आहे असं समजा, आम्हीही मग त्या विरोधात आहोत. तुम्हाला स्थलांतरित होण्यात तुम्ही जर एक पाऊल पुढे येत असाल तर आम्ही सांगू सिडको प्रशासनाला की आमची हरकत नाही आहे.
सर्वप्रथम नमस्कार बसलेल्या लोकांना. माझं नाव जनकिशोर सिंग.
जेव्हा टेंडर सिडकोनी काढली नियमाप्रमाणे, UTR प्रमाणे 3 गुंठ्याची जागा आहे, जो प्लॉटवर अनधिकृत बांधकाम आहे, तेवढे मस्जिद बसवू शकत नाही. तिथे स्वतः एक कॉमन टॉयलेटचे बसवण्याची जागा नाही. तर असं कोणती राजकीय हेतू, कोणती राजकीय पक्षाचे संरक्षण आहे की त्याच्यावर 3 गुंठ्यावर 110 टाईम अनऑथराईज बांधकाम करून मस्जिद केलेलं आहेत. ते मस्जिदामुळे शुक्रवारचे जर कोणी आजारी पडला, घरातून बाहेर पडता येत नाही. घरातून बाहेर पडला तर हॉस्पिटलपर्यंत पोहोचायला जागा भेटत नाही. तर आम्हाला सिडकोकडून आणि महाराष्ट्र सरकारकडून आणि केंद्राकडून हे अपेक्षित आहे की जे नियमाप्रमाणे बसते, जसं हिंदूचे मंदिर नियमाप्रमाणे बसते, ते मस्जिदला पण जिथे बसवायचे तुम्ही बसवा, लेकिन नियमाप्रमाणे. ते 110 टाईम अनलिगल आहे आणि त्याच्यामुळे इथे 98% हिंदू समाज, शीख, जैन, मद्रासी राहत आहेत. त्यांना अतिशय एवढे त्रास होते ज्याचे काय लिमिट नाही. बाजूला इथे मॉडर्न कॉलेज आहे, समोर दुसरी कॉलेज आहे, 100-100 मीटरवर. शाळा सुटल्यानंतर पोरांना घरा पोहोचायला 2-2 तास लागते. माझे एवढे मुद्दा आहे.
मुख्य विरोध तुमचा कशाला आहे?
मुख्य विरोध असा आहे की हे 100% रेसिडेन्शियल एरिया आहे, त्याच्यामध्ये मस्जिद आम्हाला नको हवे. जे वेळा ते मस्जिद बांधता आला, गावात तीन घरं होतं मुसलमानची, ते दरगाह म्हणून दिलेलं आहे, कब्रस्थान म्हणून. जर कब्रस्थानसाठी तुम्ही नेरूळला बॉडी घेऊन जाता तर नमाज पडायला नेरूळला का जात नाही? का आमच्या रेसिडेन्शियल एरियामध्ये गर्दी करतायत? का त्रास देतात आम्हाला लोकांना? आणि सिडकोने हे आधीच हे भूमिका मांडला पाहिजे होती. जे वेळात लोकांना CC दिली होती, बाबा हा मी सेक्टर 19मध्ये मस्जिद अनऑथराईज बांधायला परमिशन देत आहोत.
माझं नाव विद्या अंतरिक्ष हुड्डा. मला एक 9 वर्षाची मुलगी आहे. उलव्यात नवीन आल्यावर माहीत पडलं की सेक्टर 19मध्ये एकच गार्डन आहे, तर मी तिथे तिला घेऊन जात होती. पण थोड्याच दिवसांनी असं आढळलं की त्याला लागूनच एक अनधिकृत, अनऑथराईज्ड जागेवर बांधकाम झालेलं आहे आणि त्या समाजातली लोकं आणि तिकडची ती गर्दी पाहून आपण हिंदू किंवा दुसऱ्या समाजातले लोकं आपल्या मुलांना तिथे घेऊन जाऊ शकत नाही. खूप जास्त गर्दी असते, खूप जास्त घाण असते तिकडे. खूप वेळा नशामध्ये सुद्धा लहान मुलं आढळलेली आहेत, तर ती सेफ नाही आहे आमच्या मुलांसाठी. आणि सेक्टर 19मध्ये एकच गार्डन आहे, तिकडे आम्ही आमच्या मुलांना घेऊ जाऊ शकतो. तर I just मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की एक सेफ आणि सेफ जागा आमच्या मुलांसाठी असावी.
माझं नाव ओमकार कोळी, सेक्टर 17 उलव्याला इथे मी राहतो. इथे सिडकोने भरपूर प्लॉट हे सोशल फॅसिलिटी देवळांसाठी वगैरे दिलेले आहेत. इथे राहणारा जसे मला 98% समाज हा हिंदू आहेत, पंजाबी आहे, जैन आहे, सगळे आहे. पण सिडकोने आम्हाला कोणत्याही तऱ्हेचं मंदिर बनवून दिलेलं नाही. पण सिडकोने आम्ही वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा त्या ढाच्याला तोडण्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. आम्ही आमच्या फक्त देवावरून एकच गोष्ट सांगतो, जसे तुम्ही किल्ले वगैरे सगळे अनधिकृत काम उडवलेलं आहे, तसं हेही अनधिकृत काम लवकरात लवकर उडवावं आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची एक इच्छा आहे.